15 डिसेंबर. भगवंतास देहात पाहू नका, नामात पहा. श्रीकृष्ण परमात्म्यांना सुद्धा देह ठेवावा लागलाच ना. सर्व निराकार असले तरी साकार झाल्यावर त्याला सर्व काही आले की नाही? रूप आले, गुण आले, सर्व काही आले आणि मग व्यवहारामध्ये सर्व करणे आले. तसेच ते साकारात आले म्हणून त्यांना जाणे हेही आलेच. श्रीकृष्ण व्यवहाराप्रमाणे वागले. वास्तविक पाहता ते आलेही नाहीत आणि गेलेही नाहीत. त्यांना येणे जाणे नाहीच, ते कायमच आहेत. साकाराचे रूप पाहावेसे वाटते, पण तेच सर्व काही नव्हे हे समजून चालले पाहिजे. भगवंताला पाहायचे असेल तर त्याला देहात पाहून चालणार नाही, असे श्रीकृष्णांनी उद्धवास सांगितले आणि त्याला ज्ञानाने समजावले. उद्धवाला हे ज्ञान झाल्यावर मग त्याला आता जाऊन गोपींचे समाधान कर असे सांगितले. त्याप्रमाणे गोकुळात जाऊन तो गोपींना सांगू लागला की तुम्ही श्रीकृष्णाला देहात पाहून प्रेम केले हे योग्य झाले नाही, तुमची चूक झाली. अशा रीतीने देहाबद्दल त्याने तिरस्कार उत्पन्न करण्याचा प्रयत्न केला. त्यावर गोपींनी त्याला म्हटले की तू आपला वेदांत जिथे कोणी नाही तेथे जाऊन सांग, आम्हाला नाही. गोपींनी श्रीकृष्णावर जे प्रेम केले ते देहाला विसरून केले. त्याचे पुढे त्यांनी सर्वस्व तुच्छ मानले व त्यामुळे श्रीकृष्णालाही गोपींवर तसेच प्रेम करणे भाग पडले. गोपी त्याला अनन्य शरण होऊन राहिल्या. तसे प्रेम करावे. माझे दर्शन व्हावे असे तुम्हाला वाटते याचे कारण तुम्ही मला देहात पाहिले होते म्हणून. परंतु तसे जरी दर्शन झाले तरी पुढे विस्मरण होणारच. मग असे विस्मरण होणारे दर्शन काय उपयोगाचे? मी देहात होतो तेव्हा मला देहात पाहू नका म्हणून मी सांगत असतानाही ते कोणी खरे मानले नाही. जो नाम घेतो तो खरा स्मरणात राहतो आणि त्यालाच खरे दर्शन होते आणि ते रोज सतेज होत असते. देहाचे दर्शन हे विसरणारे असते, म्हणून नाम घेत राहा म्हणजे खऱ्या दर्शनात राहाल. सगुण मूर्ती नेहमीच आपल्याजवळ राहणे शक्य नसते, पण तिची खूण भगवंताच्या नामात आहे. म्हणून आपण नाम घेतल्यावर भगवंत आपल्या जवळ आल्यासारखा आहे. भगवंत सगुणामध्ये असताना रावणाची किंवा दुर्योधनाची बुद्धी पालटू शकले नाही.
सगुण अवताराने वासना किंवा बुद्धी पालटण्याचे कार्य होऊ शकत नाही. सद्बुद्धी उत्पन्न करण्याचे सामर्थ्य फक्त भगवंताच्या नामातच आहे. व्यवहारामध्ये सुद्धा आपण बघतो की रूप गेले तरी नाम शिल्लक राहते. म्हणूनच राम कृष्ण इत्यादी सर्वजण शेवटी नाहीसे होऊन केवळ नाम तेवढे शिल्लक राहिले. नाम हे स्थिर आहे, रूप हे सारखे बदलणारे आहे. कलियुगात सगुण अवतार नसला तरी नामावतार आहे आणि तोच खरा तारक आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. रामाचे अखंड स्मरण हेच जन्माचे मुख्य कारण, म्हणून त्याचे भाग्य थोर जाण, ज्याने जोडला राम राणा. जय श्रीराम.